श्री स्वामी समर्थ. आज आपण शिवस्तुती ऐकूया. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. रवींदुदानावल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी जो तो गजचर्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमराधिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कपूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाच साजे, दारिद्र्य दुःख स्मरणे निवारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चुडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ हरी अंतकांचा, तो स्वामी माझा ध्वजशाभवांचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी कामभग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो हरी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी तुजवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुजवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी तुजवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमा ते गिरिरूपधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सदा सतेज शतकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजंका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी तुजवीन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळे शरीर उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतनी चित्तहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. सुखावसानी सकळे सुखाची दुःखावसानी टळती जगाची. देहावसानी धरणी थरारी तुजवीन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माय तेचे निनांदे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असोनी न दिसे. भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी तुजवीन शंभू मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभिजाची शोभा जडित वरी किंकिणीची. श्रीवेद दत्त दुरिनाथकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जीवशिवांची जडली समाधी विठला प्रपंची तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी तुजवीन शंभू मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिव ज्योतिर्लिंग गंभीर धीर सुरचक्रधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शर चापधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. अलक्ष्यमुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुंपते भवपैल तारी तुजवीन शंभू मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा मना जपरे शिवयंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिव सुखनामी. शिनलो दयाळा बहुसाळ भारी तुजवीन शंभो मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.